आता माझं झेंडू म्हणायचं लय वाचलंय. आता तुम्ही म्हणसाल कस काय, म्हणा की
हम्म. काय?
कस काय म्हणून,
हं, कसं काय?
कारण आपल्या YouTube चॅनलचा वॉच टाइम पूर्ण झालाय.
हम्म.
मी टेन्शन घेत होते, झेंडू लावत होते. मग आता तुमचे पैसे वाचलं
कोणाचा काय तर कोणाचा काय.
हाय का ना?
तर मित्रांनो, सांगायचा उद्देश ही आणि व्हिडिओ करायचा पण उद्देश ही, तर तुम्ही असं सपोर्ट करत राहिला आणि प्रत्येक व्हिडिओ आपले प्रेमानं बघत राहिला आपली फॅमिली म्हणून, तर आनंदाची बातमी देण्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपले काय काय बरेचसे कॉमेडी व्हिडिओ आहेत, बरेचसे असे व्हिडिओ आहेत की त्या माध्यमातून आपण काय तर दाखवतो, असे पण व्हिडिओ आहेत.
हम्म
ते तुम्ही देऊन सपोर्ट करून आजपत्र आपण यूट्यूबचे काय नियम असतात, काय अटी असतात, ते आता पूर्ण केलेले आहे ती. आणि आता एक महिना दीड महिन्यात आपण यूट्यूबला अप्लाय करणार आहे मॉनिटायझरसाठी. तर म्हणजे चार हजार तास आपले कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. भरपूर वेळ लागला त्यासाठी, आम्ही शून्यातनं एकदम वर आलो.
हम्म
कधी कधी पाच यूज यायचे, कधी दहा यूज यायचे. यूट्यूबला नवीन ज्या वेळेला सुरू केलं तर त्यावेळेला आणि
मला तर लय डोकं दुखायचं. ह्याने म्हणायचं जाऊ दे निराश होऊ नको, एक दिवशी बघ होतंय होते. म्हणायचं कुठलं होतं आपल्या गरीबाचे कोण व्हिडिओ बघायला लागले.
आमचे दररोजचं पहिले ज्या वेळेला सुरू केलं होतं ना, आत्ता व्हिडिओ टाकला दोन तासानं बघा, एक तासानं बघा, दोन नाही तर तीन यूज, चार नाही तर पाच यूज. मग व्हिडिओ हळूहळू एक दिवसाआड दररोज टाकत गेलो, कधी कधी आठवड्याला टाकत गेलो, कधी पंधरा दिवसाला टाकत गेलो.
हम्म
कसं सपोर्ट मिळते आणि म्हणजे कसे व्ह्यूज वाढतात हे माध्यमातून प्रयत्न चालू होता. पण हळूहळू आपले व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले, व्हिडिओ म्हणजे चांगले व्ह्यूज पण यायला लागले, बऱ्याचशापैकी जणाला कळायला पण लागलं आणि भरपूर सपोर्ट मिळत गेला. आणि त्या माध्यमातून म्हणजे खरं तर मागच्याच वर्षी आपलं चॅनल मॉनिटायझरला होणार होता, पण मागच्या वर्षीचा वैष्णव आपला कट झाला, त्यामुळे प्रॉब्लेम आला. परत ना अजून आपल्याला नव्यानं हायशी सुरू करायला लागली यावर्षी. तर यावर्षी पण वर्ष एंडला थोडक्यात जरा कमी आपलं मॉनिटायझरला म्हणजे अप्लाय होणार आहे आता. तर ती पण तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रयत्नांमुळं, तुम्ही जर का साथ दिली नसती तर आज आपण इथपर्यंत पोहोचलो नव्हतो. तर लवकरात लवकर आपण दुसरे पण लेवल पूर्ण करणार आहे. तर ती कशा असतील आणि का असेल ती तुम्हाला होईपर्यंत मी नक्की सांगेन. आणि तुमच्यापासून आजपत्र आपण काय लपवलं नाही आणि इथून पुढं पण लपवणार नाही. जे म्हणजे का असेल ते तुमच्या देखत, म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओच्या शेवटीला सांगतो किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो आपण काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तर त्या माध्यमातून तुम्हाला आपलं म्हणजे अप्लाय कसा केला काय, एखाद्याला सपोर्ट जरी पाहिजे असेल तर बाबा YouTube कसं चालू करायचं किंवा कशी तुम्ही प्रक्रिया केली काय, तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, त्यांना मी पूर्ण सपोर्ट करेन. कारण की मला एक तर सांगतो तुम्हाला, खोटं मी बोलणार नाही, भरपूर जणांनी सपोर्ट केला आणि शंभर टक्क्यातल्या ऐंशी जणांनी मला सपोर्ट केलेला नाही, तरी पण शून्यातनं मी वर आलो.
का तर काय लोकांना म्हणजे दाखवून दिले की बाबा बाबा ह्याला कशा नादी लागायचं, काय असं तसं काय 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 काय, ते आहेत आपल्या मनापर्यंत तर आहेत, त्यांच्याविषयी आपला राग नाही, कारण की ते त्यांच्या लेवलला बरोबर आहेत आणि आपण आपल्या लेवलला बरोबर आहे. पण इथून पुढं माझ्या तर म्हणजे दृष्टिकोनात जे आजपुत्र लोक आलेत माझ्यापर्यंत, बाबा दादा ही अडचण येते, प्रॉब्लेम आयडीला ही ही येते, काय करू दे काय नको, तर त्यांना मी शंभर टक्के माहिती पूर्ण देतो, बाबा असं असं आहे, असं असं हे करू नको, हे कर. तर यूट्यूब चॅनलवर कोणाला म्हणजे चॅनल उघडायचा असेल किंवा काय प्रॉब्लेम.